या आपली शेती.
तर तुम्ही दुसऱ्या एपिसोडमध्ये पाहिले असेल की आम्ही पॉली हाऊसच्या बाहेरची सर्व साफसफाई करून घेतली होती आणि आम्ही त्या पॉली हाऊसच्या बाहेरचं सर्व गवतही काढून घेतले आहे. त्यानंतर आम्ही पॉली हाऊसमध्ये गेलो व तुम्हाला इथे जितक्या पण कुंड्या दिसत आहेत त्या सर्व कुंड्या आम्ही पॉली हाऊसच्या बाहेर एक एक करून ठेवलेल्या आहेत. तुम्हाला इथे जितक्या पण कुंड्या दिसत आहेत त्या एकूण तीनशे पिशव्या आहेत. त्यानंतर या पिशव्यांमध्ये जेवढं पण खत आहे ते आम्ही बाहेर काढून घेतलं आहे. त्यानंतर आम्ही सर्व बिया एक एक करून ट्रे मध्ये लावून घेतल्या. त्यानंतर असा खूप मोठा पाऊस झाला, त्यामुळे आम्हाला हे सर्व काम इथेच थांबवावे लागले.
नमस्कार, मी informationl queen तुमचे स्वागत करताय मी माझ्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे डे थ्री आणि रात्री खूप मोठा असा पाऊस झालेला आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे की आज मी काय काय काम करणार आहे. तर सर्वात पहिले तर मी आपण ज्या पिशव्यांमधलं जे बाहेर खत काढलं होतं त्याच पिशव्यांमध्ये आम्ही नवीन आणि फ्रेश असं खत भरणार आहोत. त्यानंतर आपल्याला पॉली हाऊसमध्ये साफसफाई करायची आहे. चला तर मग सुरू करूया डे थ्री episode three आपली शेती. तर तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये पाहिले की आम्ही या ट्रेनमध्ये बिया लावून घेतल्या होत्या. आता या बियांना फक्त दोनच दिवस झालेत आम्ही लावून. आता या काकडीला पण कोंब फुटायला लागली आहेत. पाणी देताना एक लक्षात घ्यावे की कुंड्यांमध्ये किंवा तुम्ही असे ट्रे तयार केलेले असतील तर त्यात पाणी साचू देऊ नका. पाणी साचत असेल तर कुंड्यांच्या खाली छिद्रे मोकळी करून घ्या. पाणी झारीने किंवा स्प्रेने टाकावे. स्प्रे किंवा झारी नसेल तर मोठी पाण्याची बॉटल घ्या, त्याच्या झाकणाला वीस ते पंचवीस बारीकशी छिद्रे करून घ्या. बाटलीमध्ये पाणी भरून त्याचा झारीसारखा उपयोग करून तुम्ही रोपांना पाणी देऊ शकता. पाणी टाकण्यासाठी मग वापरत असल्यास अलगद कुंडीच्या जवळून पाणी द्यावे.
तर आम्ही या ट्रेमध्ये अशा काकडीच्या बिया लावलेल्या आहेत. त्याला उगवायला आम्हाला एक आठवडा लागलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता. व जर तुम्ही अशा ट्रेमध्ये काकडीच्या बिया लावणार असाल तर त्याला उगवण्यासाठी एक आठवडा तरी लागेल.
तुम्हाला गोखूर खत माहिती आहे का? चला तर मग बघूया गोखूर खत काय आहे. त्यासाठी आपल्याला गोठ्यामध्ये जावे लागेल. चला तर मग गोठ्यामध्ये जाऊया.
याला म्हणतात गोकुर खत. आता मी तुम्हाला हे सांगते की हे गोकुर खत कसे तयार होते. तर आम्ही इथले शेण काढत नाही, कारण की आम्हाला याचे दोन फायदे भेटतात. एक म्हणजे आम्हाला एक नैसर्गिक असं खतही भेटतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे गायांची बसण्याची सोयही होते. हे गोकुर खत तेव्हा तयार होते जेव्हा या गाया शेण टाकतात, गोमूत्र टाकतात, त्यानंतर हे त्यांचे जे खुराक आहे ते पण त्याच्यामध्ये मिसळते व त्याच्यानंतर या गाया त्याच्यावर चलतात, फिरतात, मग आपलं तयार होतं गोकुर खत. तर आता तुम्हाला समजले असेल की हे गोकुर खत कसे तयार होते. तर आपण आता गोकुर खताला आपल्या पॉली हाऊस पाशी नेणार आहोत आणि आपण ज्या पॉलिथिनच्या पिशव्यांमध्ये जे खत भरणार आहोत ते हेच खत आहे. तर आता आपण दुसऱ्याही गोठ्याकडे जाणार आहोत, तिथेही आम्ही असेच खत बनवले आहे. चला तर मग ते खत पाहायला जाऊया. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्याकडे ज्या गाया आहेत त्यांच्या मदतीने आम्ही शेणखत कसं तयार करतो. मागं जे तुम्हाला दिसत आहे ते आहे शेण. आम्ही याचा वापर आपल्या पॉली हाऊससाठी करणार आहोत. शेणखत म्हणजे नेमकं काय? गाई म्हशींचे शेण आणि गोमूत्र आणि गोठ्यातील पालापाचोळा इत्यादी घटकांपासून तयार होणाऱ्या खतास शेणखत म्हणतात. शेणाचा उपयोग ऊर्जा निर्मितीसाठी बायोगॅसमध्ये केला जातो. शिल्लक राहिलेल्या पातळ शेणाचा उपयोग पोषक अन्नद्रव्य म्हणून पिकांच्या वाढीसाठी केला जातो. जमिनीसाठी शेणखताचा वापर मोलाचा आहे. तर जाणून घेऊया शेणखताचे फायदे. जमिनीतले पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. जमिनीच्या सामूमध्ये अपेक्षित बदल होतो. जमिनीतील गांडुळांचा वावर वाढतो. पांढऱ्या मुळींची वाढ होऊन पीक संपूर्ण हंगामात निरोगी राहते. शेणखताचा वापर केल्यास उत्पादने चांगले येऊन उत्पादनात वाढ होते. आम्ही गोकुर खत आणि शेणखत पण आणून ठेवलेले आहे आणि तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये पाहिले की आम्ही पॉली हाऊस मधल्या सर्व कुंड्या बाहेर काढल्या होत्या. आता आम्हाला पॉली हाऊस साफ करून घ्यायचं आहे. चला तर मग साफसफाई करून घेऊया. तर तुम्ही दुसऱ्या एपिसोडमध्ये पाहिले असेल की इथे साऱ्या किती कुंड्या होत्या. आम्ही त्या सर्व कुंड्या काढलेल्या आहेत, तुम्ही इथे पाहू शकता.
तर तुम्ही दुसऱ्या एपिसोडमध्ये पाहिले होते की इथे सारे रोपे लावून आम्ही पॉलिथिनच्या पिशवीमध्ये ठेवलेले होते. आम्ही त्याच्यामधलं जे रोप आहे ते पण आम्ही बाहेर काढलं होतं व त्याच्यामध्ये जे खत पण होतं ते पण आम्ही बाहेर ठेवलेलं होतं आणि ते जे पॉलिथिनच्या ज्या पिशव्या आहेत त्या रिकाम्या करून आम्ही तिथे ठेवलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर सर्वात पहिले आम्ही या पॉली हाऊसमध्ये झाडू मारणार आहोत आणि तुम्ही ज्या पॉलिथिनच्या पिशव्या पाहिल्या त्या पिशव्यांमध्ये आम्ही खत भरणार आहोत. तर आता मी झाडू मारणार आहे, त्यासाठी मी आता घालणार आहे मास्क. नमस्कार, तर आज आहे डे फोर. तर तुम्ही ते पाहू शकता की आम्ही सगळीकडे स्वच्छ झाडू मारून घेतलेला आहे आणि आपण ज्या पिशव्यांमधलं खत बाहेर काढलं होतं त्याच पिशव्यांमध्ये आपल्याला नवीन आणि फ्रेश खत भरायचे आहे. तर आम्ही अशा ट्रेमध्ये पालक लावणार आहोत, त्यानंतर कोथिंबीर आणि मेथी. तर सर्वात पहिले आपल्याला त्या पॉलिथिनच्या पिशव्यांमध्ये आपल्याला खत भरून घ्यायचं आहे व हे ट्रे ठेवण्यासाठी पण आम्ही व्यवस्था केलेली आहे, ते तुम्हाला मी नंतर दाखवते. तर आम्ही हे जे कोकोपीट आहे ते इथं आम्ही टाकून घेणार आहोत, कारण की आम्हाला इथेही भाज्या लावायच्या आहेत. तुम्हाला जे मागं पिशव्या दिसत आहेत त्या आम्ही आता भरणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही मिक्स करणार आहोत हे खत व त्याच्यामध्ये आम्ही या खतामध्ये मिक्स करणार आहोत हे गोकुर खत. तर सर्वात प्रथम तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की तुमच्याकडे तर हे मोठं पॉली हाऊस नाहीये, तुमच्याकडे शेतीही नाहीये, तर तुम्ही तुमच्या टेरेसवरही अशी छानशी बाग करू शकता. तिथे तुम्ही पालेभाज्याही पिकवू शकता, फुलझाडेही लावू शकता व सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे ते म्हणजे खत. तर हे खत तुम्ही कुठून आणणार, चला तर मग जाणून घेऊया. जागा निवडल्यानंतर शेतीसाठी माती कुठून आणावी व कोणती माती बागकामाला योग्य हा प्रश्न असतो. शहरात रोपे विक्रेते असतात, त्यांच्याकडे माती सहज उपलब्ध होऊ शकते. त्यांच्याकडील माती ही रोपवाटिकेसाठी वापरली जाणारी लाल माती असते.
त्या मातीपासून सुरुवात तुम्ही करू शकता. छोट्या गार्डनसाठी अशी माती चांगली असते, ज्यात पाणी मिसळून त्याचा सहज गोळा बनवता येतो आणि हा मातीचा गोळा सहज फुटू शकतो. जर माती खूपच घट्ट होत असेल तर त्यामध्ये थोडी राख, शेणखत, गांडूळ खत मिसळून घ्यावे. कोकोपीट म्हणजेच नारळ सोलताना जो बारीक भुसा पडतो तो अशा मातीमध्ये मिसळून घ्यावा. घट्ट होणाऱ्या मातीमध्ये थोडी रेती सुद्धा मिसळता येऊ शकेल. यामुळे रोपांच्या मुळांना मातीमध्ये सहज जाता येते. तुम्ही ज्या पण पिशव्यांमध्ये किंवा कुंड्यांमध्ये पालेभाज्या लावलेल्या आहेत त्या पालेभाज्याला आपल्याला प्रेशरनं पाणी द्यायचे नाहीये, नाहीतर पाणी टाकताना मुळे उघडी पडतील. थोडेफार माती हाताळायला लागल्यावर या गोष्टी सहज लक्षात येतील. हे काही मोठे रॉकेट सायन्स नाही. तर आता आम्हाला लवकर कामाला लागावं लागणार आहे, कारण की आम्हाला या पॉलिथिनच्या पिशव्यांमध्ये खत भरायचं आहे. आता तुम्हाला वाटत असेल की एवढ्याच पिशव्या आहे, असं नाही तर तिकडं पण बघा किती पिशव्या पडल्यात आणि एक पोतं पण पडलंय. आता आम्हाला लवकर कामाला लागणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर आता मी तुम्हाला सांगते की हे कोकोपीट ह्या पॉलिथिनच्या पिशवीमध्ये कसे भरायचे. तर आम्ही या पन्नास पिशव्या खताने भरून घेतलेल्या आहेत व तुम्ही तिथे बघा की आम्ही तिथे सर्व या कुंड्यात ठेवणार आहोत. आता तुम्हाला हा प्रश्न पडलेला असेल की आम्ही एवढ्या तर पॉलिथिनच्या पिशव्या भरतोय, परत त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये रोपेही लावणार आहे, तर आम्ही त्याला एकसाथ पाणी कसं देणार आहोत, तर त्याचीही आम्ही सोय केलेली आहे. तर हे आहे ठिबक सिंचन. याच्या मदतीने आम्ही सगळ्या रोपांना एकसाथ पाणी देणार आहोत. आता मी तुम्हाला याचे काही फायदे सांगते, चला तर मग जाणून घेऊया. पाणी हे जमिनीला न देता पिकास दिले जाते. वाफसा स्थितीत कायम राहत असल्याने पिकाची वाढ जोमदार आणि सतत होते. पिकाला रोजच किंवा दिवसाआड अथवा गरजेनुसार पाणी दिले जाते. पाणी कमीत कमी वेगाने दिले जाते, त्यामुळे ते मुळाच्या सभोवती जिरते. ठिबक सिंचनाच्या या गुणामुळे पिके चांगली व जोमाने वाढतात. चला तर मग आपण या सगळ्या पिशव्या तिथे आपण ठेवून घेऊया.
भेटूया चौथ्या एपिसोडमध्ये.